Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
राष्ट्रीय समाज पक्षाचं 2 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर जगात भारी कुंभारी डॉक्टर प्रभाकर साळवे यांच्या पर्यटन टूर सेंटरवर घेण्यात आलं. कृषी पर्यटनवर अतिशय जेवणाची चांगली सोय केली, अतिशय मड थेरपी माझी केली, मेडिकल ट्रीटमेंट दिल्या. मलाच नाही तर आलेले सारे महाराष्ट्रातले 200 225 प्रमुख कार्यकर्ते राष्ट्रीय समाज पक्षाला याला ट्रेनिंग देण्यात आलं. आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्या होळकर, स्वामी विवेकानंद, महाराणा प्रताप या सर्व विभूतींना वंदन करून जिथं गौतम बुद्धाचं वास्तव्य होतं त्या पावनभूमीत आमच्यासारख्या पामरांना संधी मिळाली. आणि हा भाग म्हणजे जगातला वर्ल्ड हेरिटेजचा भाग आहे. गौतम बुद्धांनी जगावर राज्य केलं, पण विसाव्यासाठी यायची भूमिका ही अजिंठा वेरूळ निवडली. त्यात इथं महाऋषी मुनींचा पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. त्या भूमीला नमन करण्यासाठी आणि विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचं जाळं व्हावं. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, कोकण, मुंबई प्रांतात आहे, पण इकडं आम्ही कमी असल्या प्रमाणात हे अधिवेशन घेण्यात आलं. त्या माध्यमातून नवीन कार्यकर्ते जोडले जातील, महिला मंडळ, शेतकरी मंडळ, युवक मंडळ, सर्व समाजाच्या लोकांना आणि या देशात पर्याय देण्याची भूमिका करणार आहे आम्ही. भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस असेल, त्यांना सक्षम पर्याय देण्याचं काम या राज्याच्या भूमीतून होईल. आणि त्या दृष्टीनं गेली 40 वर्ष मी संघर्ष करतोय, 35, 32, 33 वर्ष लग्न नाही, घरी गेलो नाही, संसार केला नाही. जो जगाचा संसार तोच माझा संसार समजून आज जवळजवळ 32 वर्ष अहोरात्र दिनरात्र करत आहे. माझ्या राज्यात पक्षाला 4 राज्यात मान्यतासुद्धा मिळालेली आहे. नगरसेवक, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, कॉर्पोरेटर हे जे विजयी झालेले आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे. कर्नाटका, गुजरात, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यात या पक्षाला मान्यता मिळालेली आहे. अजून 2 राज्यात पक्षाला मान्यता मिळाली का राष्ट्रीय पक्ष होईल. म्हणून भाजप आणि काँग्रेसमध्ये फरक करायची काही गरज नाही. दोन्ही पक्ष ते व्यवस्थावादी आहेत. त्या व्यवस्थेला छेद देण्याची भूमिका म्हणून राष्ट्रीय समाज पक्षानं असं हे घेतलं. आज महाराष्ट्रभर 250 कार्यकर्त्याच्या माध्यमातून हे जीवाभावाचे कार्यकर्ते आहे, गेली 30-35 वर्ष माझ्यावर हे काम करतात. तन मन धन देऊन या माणसाने हे काम केलं. इथं लेंगरे, बाळकृष्ण लेंगरे म्हणून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, हे डॉक्टरांच्या संपर्कात आले आणि गेली 7 दिवस इथं त्यांची मिसेस सौ लेंगरे आणि बाळकृष्ण लेंगरे हे दोघं इथं थांबल्यानंतर त्यांनी आमच्या राष्ट्रीय एक्झिक्युटिव्ह जे आहेत, आमचे कुमार सुशील आहेत, गोविंदराम सुरनर आहेत, SL Akkisagar साहेब आहेत, त्यांच्यावर हा प्रस्ताव टाकला की आपल्या पक्षाचं अधिवेशन घेतलं तर तिथं घ्यावं, का तर गौतम बुद्धाची भूमी आहे. एवढंच नाही तर औरंगजेब देखील ह्याच भूमीत विसावण्यासाठी आला होता. म्हणजे जगातलं इथलं माती, हवामान, ऊन, पाऊस, वारा, झाडे, जंगल ह्याचं संगमही असलं, त्रिवेणी संगम असलेले हे सेंटर आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला 2 दिवसाचं अतिशय आणि डॉक्टर साळवे यांच्या घरातली फॅमिली असेल, भाव असेल, बहीण असेल किंवा जगन कोळी असतील, त्यांची मिसेस असेल, यांनी जी आमची 2 दिवसाची सेवा केली ती भारावून आमच्या आई आमच्या घरी आल्यागत वाटलं. जसं आई वडील जसे होते तसे आठवण व्हायला लागली. आणि मलाही आवडतं जंगलात राहणं, रानात राहणं. मी मंत्री होतो तर मी रानात राहायला जायचो, मला ती सिमेंटच्या जंगलामध्ये आवडत नाही. पण हे नॅचरल व्ह्यूमध्ये अतिशय चांगलं केलं. आणि आम्हाला इथला पदाधिकारी, माझा आमदार देखील जामनेरचा डॉक्टर प्रभाकर साळवेसारखा अतिशय स्वयंभू नेतृत्व असलेला, स्वतःच्या बुद्धीनं चालणारा माणूस मिळाला. स्वतःची हस्तकला बघितली. शेतकरी रात्री 1 वाजता उठलो तर मला वाटलं इथं माणूस कोण आहे झेंडा घेऊन उभा राहतोय, तो जिवंत माणूस त्यानं उभा करण्याचा प्रयत्न केला. आणि डॉक्टर साळवेंची मिसेस असेल, मुलगा असेल, भाऊ असेल, वहिनी असेल, अतिशय चांगले आहेत. मला आनंद वाटला ते माझ्याच जवळचे आहेत, म्हणजे माझेच आहेत. या देशामध्ये पहिला सायंटिस्ट हा खाटीक धनगर समाजाचा होता आणि त्यानं ऑपरेशन, इंग्रजानंतर पहिलं ऑपरेशन करणारा देखील तो आमच्या समाजातला होता. अहिल्याबाई होळकरांची 300 वर्षापूर्वी जयंती प्रथम करण्याचं काम ह्याच खाटीक धनगर समाजानं केलं होतं. त्यांचेच वारसदार हे प्रभाकर साळवे आहेत, ते माझेही पाहुणे लागतात. अशा हेतून मला आनंद वाटला हे ऐकून आणि मी लेंगरे मामाचं अभिनंदन करीन की त्यांनी आम्हाला जोडण्याचा योग केला. हे राजकारणासाठी जोडलो नाही तर तहयात जिवंत असेपर्यंत या फॅमिलीशी रिलेशन राखण्याचा मी प्रयत्न करीन आणि त्यांच्या जीवावर जालना जिल्हा आणि महाराष्ट्राची जिम्मेदारी देतोय की राष्ट्रीय समाज पक्ष जळगाव जिल्हा आणि मग जेवढं जेवढं शक्य होईल ते त्यांचा धंदा सांभाळून, बिझनेस सांभाळून. मला आनंद वाटला की ते ज्वेलरीच्या बिझनेसमध्ये सुद्धा आहेत. रात्री सरपंच या गावचे आले ते म्हणजे ज्वेलरीची फॅक्टरी आम्ही म्हणतोय, म्हणजे हा माणूस किती हिकमती आहे, कलापती आहे. हा माणूस एका बाजूला डॉक्टर म्हणून लोकांना दुरुस्त करतो आणि एका बाजूला सोन्याचं नाणं घेऊन लोकांना हे करण्याचा प्रयत्न करतो बिझनेसमध्ये. भावांना देखील, चौघा भावांना सांभाळतो, आई वडिलांना देखील म्हणजे चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट. आणि माझ्या मनासारखा हा डॉक्टर साळवे मिळाला, मला आनंद वाटला. आता मला 31 मेच्या दिल्लीच्या तरतेत असल्यानंतर मी 7 दिवस इथं थांबणार आहे. आणि ज्यावेळेस मी जळगावला येईन, नगरला येईन, औरंगाबादला येईन, संभाजीनगरला, त्यावेळेस मी इथं कमीत कमी 1 दिवस तरी येऊन जाण्याचा मी प्रयत्न करीन. आणि ह्या घराशी माझं नातं आता मी या तहयात जिवंत असेपर्यंत मी राहण्याचा प्रयत्न करीन. तमाम ह्या लोकांना मी विनंती करीन, खानदेशवासियांना, विदर्भवासियांना आणि मराठवाडावासियांना की राष्ट्रीय समाज पक्षात आपण सामील व्हा. आपली आई बहीण असेल, सर्व समाजाला घेऊन चाललोय. एकट्या जातीचा पक्ष नाही, हा विचाराचा पक्ष आहे. मानवतावाद हा माझा अंतिम ध्येय आहे आणि दिल्ली हे माझं विसावाचं सेंटर आहे. दिल्लीतच सत्ता राजा राहतो, महाराष्ट्रामध्ये प्रधान राहतो, सुभेदार राहतो. आपल्याला राजा बनायचा आहे, या देशावर आपल्याला राज्य करायचं आहे. गोरगरीब, शेतकरी, महिला, युवकांचं सर्वांचं काम तन मन धनानं मन लावून आपल्याला करायचं आहे. मला स्वतःचा फॅक्टरी काढायची नाही किंवा माझा पोरगा किंवा कुठला राजकारणात आणायचा नाही, माझा भाऊबंद कोण राजकारणात माझ्या माध्यमातून आणणार नाही. या देशात जे सत्य आहे ते करण्याचा मी भूमिका घेणार आहे. या देशामध्ये one nation one education system पाहिजे ही आमची मागणी होती.
ते मी राज्य सरकारचं, देवेंद्र फडणवीसचं असेल किंवा दादा भुसे नावाचे शिक्षण मंत्री आहेत त्यांचं अभिनंदन करीन की माझी मागणी सभागृहातली देखील आता का असं त्यांनी मान्य केली. आता मी भारतीय जनता पार्टीवर नाही अलायन्समध्ये, परंतु वन शिक्षण जर डॉक्टर साळवेंचा मुलगा CBSEला शिकत असेल आणि त्याचा भाऊ जर शेतकरी असेल आणि त्याचा पोरगा जिल्हा परिषद शिकत असेल तर तो IAS कसा होणार? पण सिस्टम एकच ठेवा. साळवेंची परिस्थिती चांगली आहे ना, त्यांचा मुलगा AC शिकेल, पण दुसरा भाऊ गरीब आहे तर तो झाडाखाली शिकेल, पण दोघाचा पेपर एकच ठेवा. म्हणून वन एज्युकेशन सिस्टम राज्य सरकारनं राबवली. त्या राज्य सरकारचं देखील मी देवेंद्र फडणवीस आणि भुसे साहेबांचं अभिनंदन करतो. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या युतीत नाही, पण चांगलं काम होत असेल तर त्याचं स्वागत देखील आपण मोठ्या मनानं केलं पाहिजे या भूमिकेचं आहे. आणि 31 मेला जय मल्हार बोलो आणि दिल्लीला चलो, 31 मेला तालकटोरा मैदान इथं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आयोजित रॅली आहे. त्याला तमाम खानदेशातील, तमाम विदर्भातल्या, तमाम मराठवाड्यातल्या जनतेला, आया बहिणींना, सर्वांना मी विनंती करतो की अहिल्याबाई होळकर नुसती एका धनगर समाजाची नाही तर ती सर्व समाजाच्या हिताचं तिनं काम केलं, तर तिची जयंती मनवण्यासाठी आपण मंडळीला दिल्लीला यावं असं नम्र आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.